अल्पेशजी मुंडे साहेब यांना या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित केलं जाईल. खरं प्रत्येक पाहुण्यांचा मान सन्मान ही भारतीय संस्कृती आणि त्या संस्कृतीला जपताना आमचे धनगर आयोजक करते. अल्पेशजी मुंडे यांना या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित केलं जातं. मॅच होता.
ती
52 आणि 13 53 धावांचं लक्ष ठेवलं त्या.
त्याच्यानंतर पुढचा सन्मान केला जाईल. खरं तर जगदीश कोपकर सर यांना देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित केलं जाईल. त्यांना देखील मी विनंती करेन की आपण देखील आपले सन्मान या स्पर्धेमध्ये केला जाईल.
जोडी उतरली ना वाटतं, जोडी उतरली नाही.
खरं तर जगदीश कोपकर सर यांना या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित केलं जाताना त्यांच्या या स्पर्धेसाठी तब्बल 3000 रुपयाची धनराशी आली.
इकडे उतरतील आता थोड्याच वेळात.
त्यांचा मी मनापासून लाख लाख आभार व्यक्त करतो आणि त्यांनी या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित केलं जाते.
चला हरिग्राम.
ज्यांच्याकडे या स्पर्धेसाठी तब्बल 1000 रुपयाची धनराशी आली त्यांचा देखील आम्ही मनापासून लाख लाख आभार व्यक्त करतो. त्यांना देखील मी विनंती करेन की आपण यावा, आपला देखील विशेष सन्मान या स्पर्धेमध्ये केला जाईल.
शिरीबाई, शिरीबाई
अनंत मोरे यांना विनंती की आपण यावा, आपला शुभ सन्मान या स्पर्धेमध्ये केला जाईल.
दाखवा लोकांना दिसल तुम्ही आलेलो. बघा इकडे आल्यात, लाईव्ह मॅच बघतात आमची. आणि thank you मित्रांनो, 11 जण लाईव्ह बघता, धन्यवाद.
अनंतजी मोरे त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी तब्बल 1000 रुपयाची धनराशी आली.
वेळ काढून आल्यात बघायला मॅच.
त्यांनी या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित केले जाते.
मित्रांनो जरा लाईव्ह बंद आहे त्याच्यामुळे चालू केले, बघा आता मॅच थोडीफार.
सांग, प्रत्येक दिवस आपला नसतो बाबा. अरे काय प्रसाद, प्रत्येक दिवस आपला दिवस नसतो ना.
हरिग्राम संघाला विनंती आहे,
तर व्यासपीठावरती शुभ सन्मान होतोय अनंताजी मोरे यांना या स्पर्धेच्या
ए ग बसा, लय 26 जण बघतात, 26 जण लाईव्ह आहे,
त्याच्यानंतर रमेशजी मोरे यांना देखील विनंती की आपण देखील यावा, आपलाही विशेष सन्मान केला जाईल.
27 जण लाईव्हला आहेत मित्रांनो, बघता. धन्यवाद. इकडे आपल्या गावातली जोडी उतरले बघू शकता,
जाऊया सेकंड सत्रामध्ये आवाज ऐकायला मिळेल. सेकंड सत्रामध्ये जाऊया तर आमचे शेरोशायरी अंदाज बाबूशाह यांच्याकडे आपण जाऊया.
महेश जाधव आले आणि आपला शशिकांत म्हात्रे आला आहे.
सेकंड सत्र आपण त्यांच्या मुखातून ऐकूया.
सामन्याला सुरुवात होत आहे.
लाईव्ह बंद आहे भाई, नेट नाही इथं, नेट नाही म्हणून त्याच्यामुळे जरा बंद आहे लाईव्ह.
हरिग्राम संघाकडून लाईव्ह चालू झालेला आहे, तर थर्ड अंपायरचं रिव्ह्यू भेटेल.
तर त्याच्यानंतर महेशजी मस्के साहेबांना देखील विनंती की आपण देखील यावा, आपलाही विशेष सन्मान केला जाईल.
52 धावा काढून आहेत, 52 5 ओव्हरला. आता जोडी उतरले
अगदी चांगली स्पर्धा आज अनेक आपण मंचकावरती पाहतोय आणि सन्मानित केलं जाते.
जाधव आणि आपला शशिकांत म्हात्रे.
ग्रामस्थांची आपण आवर्जून उपस्थित पाहतोय ना प्रत्येक ग्रामस्थांचा मान सन्मान अतिथी मंचकावरती आपण पाहतोय. त्या सर्व ग्रामस्थांचं पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
हरिग्राम संघाकडून सलामी जोडी दाखल झाली आहे खेळपट्टीवरती. स्ट्राईकला ते महेश जाधव,
लाईक करा, लाईक करा.
महेश जाधव
त्याच्यानंतर पुढचा सन्मान केला जाईल. खरं तर राजाराम चोरगे यांना देखील विनंती करेन की आपण देखील यावा, आपले सन्मान केला जाईल या स्पर्धेमध्ये.
आणि नॉन स्ट्राईकला ते शशिकांत म्हात्रे. आणि गोलंदाजी भार सांभाळतो तर रामदास कुटले. नक्कीच वाकडी संघाकडून प्रथम गोलंदाजी नेहमीच आपलं आहे ते रामदास कुटले हेच स्वतः जबाबदारी घेत असतात. पहिला चेंडू आणि चेंडू जातो निर्धाव.
बॉल काढला, बॉल काढला.
नक्की महेश जाधवचा एक षटकार मारण्याचा प्रयत्न होता, परंतु फटका अत्यंत फसलाय, काय चेंडू समजला नाहीये आणि चेंडू जातो निर्धाव.
लाईक करा पटापट
आतापर्यंत महेश जाधव एक चांगले उत्कृष्ट खेळाडू आहेत, एक चांगले बॅट्समन, एक चांगले गोलंदाज असं त्यांचं मिळू आहे.
मित्रांनो, स्ट्रीमला लाईक करा पटापट. मारील मारील.
चांगला खोलवर टप्प्यात चेंडू, मला वाटतं खरोखर जबरदस्त आहे. क्रिकेटमध्ये ज्याला आपण ब्रह्मास्त्र म्हणतोय असा वापर केला, ब्रह्मास्त्राचा वापर केला त्यानं रामदास कुठले यांनी. नक्कीच रामदासला माहिती आहे की एक खूप ताकदशीर असा फलंदाज समोर आपल्या उभा आहे, त्याच्यामुळे त्याला गोलंदाजी कशी करायला पाहिजे हे नक्कीच त्याला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्याचा वापर केलाय आणि पुन्हा एकदा चेंडू तो निर्धाव. पुन्हा खोल टप्प्याचा टाकायचा प्रयत्न केला, परंतु एक धावसंख्या त्या पूर्ण करतात, दुसरी धावण्याचा प्रयत्न पाहिला आणि चांगले
या दोन धावा झाल्या का? दोन धावा आल्या.
स्वागत करतो.
लेग बाय सोबत एक धाव मिळत आहे. बॅटला कोणत्याही प्रकारचा चेंडूचा स्पर्श नाही.
तर व्यासपीठावरती शुभागमन होत असताना आपण पाहतो खरं तर अमोल एक्वा ऑटो सप्लायचे सर्वे सर्वा आणि माजी सरपंच सन्मान्य नानाशेठ पाटील यांचे इथे शुभागमन झालं. आपल्या या स्पर्धेमध्ये आम्ही हार्दिक स्वागत करतो.
भरत पाटील यांचा पुढील चेंडू फुल निर्धाव चेंडू.
चला भावांनो, आता लाईव्ह स्ट्रीम बंद करते.
चांगला यष्टीरक्षण पाहायला मिळतं आपल्या विनोद विलास चोरगे यांच्या माध्यमातून.
मॅच काय जिंकणार नाही.
एक अनुभव, दणकट अनुभव असलेला खेळाडू, अष्टपैलू खेळाडू भरत Patil हा आपला अनुभव अधिक पणाला लावतोय आणि तेवढा ताकदीचा खेळाडू.
Bye bye.